शेतामधून व्यवसाय कसा करता येईल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. शेती करून तुम्ही व्यवसाय करू शकता. ते शेतकरी आतापर्यंत बरेच शेतकरी शेतीमधून देखील व्यवसाय करत होते, पण आताची नवीन पिढी आहे, न्यू जनरेशन आहे, त्यांना व्यवसाय कसा करायचा, शेतीमधून देखील व्यवसाय करता येतो पण तो कसा करायचा माहीत नाही. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकरी शेतीतून व्यवसाय करण्यासाठी काही महत्त्वाचे टप्पे व कल्पना आहेत, त्या बघूयात. पारंपरिक शेतीला व्यावसायिक रूप द्या. पारंपरिक पिकांबरोबर हाय व्हॅल्यू क्रॉप्स जसे की हळद, आले, मसाले, औषधी वनस्पती याची लागवड करा. सेंद्रिय शेती करून सेंद्रिय उत्पादन विक्रीसाठी बाजारपेठ शोधा. त्याचबरोबर आहे शेतीपूरक व्यवसाय सुरू करा. दूध व्यवसाय दररोज उत्पन्न आहे. त्याचबरोबर कुक्कुटपालन, ब्रोयर एअर, कमी गुंतवणूक, जलद परतावा तो देखील चांगला आहे. शेळीपालन, गुरेपालन ग्रामीण भागात सहज उपलब्ध सुविधा. म मधमाशी पालन, मध मेण विक्रीसाठी चांगला नफा आहे. मशरूम शेती अल्प जागेत अधिक नफा मिळणार आहे. मशरूम शेतीसुद्धा शेतकऱ्यांसाठी चांगला व्यवसाय मिळवून देऊ शकते. त्याचबरोबर आहे उत्पादन प्रक्रिया, व्हॅल्यू ॲडिशन करा. उदाहरणार्थ टमॅटोचा सॉस, मिरची फूड, तांदळाचे पीठ, लोणचं, सुकलेली फळं. स्थानिक मार्केटिंग, स्थानिक market, online market, Amazon, Flipkart, local website वापरून विक्री करा. त्याचबरोबर आहे मार्केटिंग आणि ब्रँडिंग करा. सोशल मीडियावर आता बरेच जण मार्केटिंगसाठी आणि ब्रँडिंगसाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यूज करत आहे, पण बरेच जण असे देखील आहे की सोशल मीडियावर फक्त त्यांचा टाईम वेस्ट करत आहे. शेतकऱ्यांसाठी हा एक मार्केटिंगसाठी आणि ब्रँडिंगसाठी एक चांगला ऑप्शन म्हणून तुम्ही याकडे बघू शकता. Social media, Instagram, YouTube, Facebook उत्पन्नाचे प्रमोशन करा. तुमचं जे काही उत्पन्न किंवा उत्पादन होईल त्याचे तुम्ही प्रमोशन करू शकता. या यावरून देखील तुमच्याकडं कस्टमर आणि गिऱ्हाईक तुम्हाला जोडले जातील. त्याचबरोबर आहे ब्रँड तयार करा. उदाहरण ग्रामीण अन्न प्रोडक्ट्स. अशा प्रकारे तुम्ही तुमचा एक ब्रँड तयार करू शकता. त्याचबरोबर आहे कृषी पर्यटन. शेतीवर पर्यटनासाठी व्यवस्था करा. गाई, म्हशी, बैल, पारंपरिक जेवण, शेतीचे अनुभव देखील त्यामध्ये तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर आहे शाळा, कॉलेज, शहरी लोकांना शेती अनुभवाला आमंत्रित करा. जे काही शहरातले लोक असतील त्यांना तुम्ही तुमच्या शेताकडे ये येण्यासाठी आमंत्रित करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत पडेल की शेती म्हणजे काय असतं आणि शेतीमध्ये काय काम केले जाते. त्याचबरोबर आहे प्रशिक्षण घ्या आणि शासकीय योजना वापरा. कृषी विभाग, कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, के व्ही केकडून प्रशिक्षण घ्या. पुढील योजना वापरता येतील. P M F N E योजना फार्मगेटवर प्रक्रिया युनिटसाठी. मुद्रा लोन घ्या, व्यवसायासाठी कर्ज तुम्हाला कामा येईल. ई नाम शेतीमाल विक्रीसाठी ई मार्केटिंगसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आहे इको कॉपरेटिव्ह ग्रुप तयार करा. म्हणजेच एकट्याने व्यवसाय करण्यापेक्षा शेतकरी गट तयार करून सामूहिक विक्री करा, त्यामुळे खर्च कमी होतो आणि मोठ्या प्रमाणावर मार्केटिंगसुद्धा मिळते. तुम्हाला योग्य ती दिशा लागत असेल ती सोशल मीडियावर तुम्हाला भेटून जातील. हवे असल्यास मी तुमच्या परिसरातील व्यवसाय कल्पना, प्रशिक्षण केंद्र किंवा मार्केटिंगसाठी सुद्धा मार्गदर्शन करू शकतो. पण तुम्ही नेमकं मला कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवून टाकू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलांना व्यवसायाकडे वळायचं आहे, पण शेतीमध्ये सुद्धा व्यवसाय करता येतो त्यांना अजून देखील माहीत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या मुलांपर्यंत शेअर करा. आपल्या व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून टाका, आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.